माणगंगा नदीच्या अ, एक नदीमध्ये अस्तव्यस्त अशी चिलारीचं साम्राज्य माजलेलं होतं. नदी साफ नव्हती, परंतु हे एक नदीमध्ये असलेली घाण ही पूर्णपणे अ, नदी साफ करण्याचं काम हे आर्ट ऑफ लिव्हिंगच्या माध्यमातून सद्गुरू श्री श्री साखर कारखाना याचे चेअरमन श्री शेषगिरी राव अंकल यांच्या माध्यमातून माणगंगा ही अतिशय चांगल्या पद्धतीनं काम या नदीचं म्हणजे सुरळीत पाणी आता आपल्याला या ठिकाणी दिसतंय. आणि खरं तर असा एक लोकोपयोगी या उपक्रम हा सद्गुरू साखर कारखान्यानं राबवल्याबद्दल आम्ही सर्व ग्रामस्थ या उपक्रमाचं कौतुक करतो, त्यांचं खूप खूप आभार व्यक्त करतो. त्यांच्याकडून अशीच सेवा आणि चांगल्या पद्धतीचं काम घडत राहो ही या ठिकाणी मी त्यांना सदिच्छा व्यक्त करतो.